राजेंच्या पाण्याच्या टाकीची क्षमता किती आहे, लोकांची मागणी किती आहे?
आपण टाक्या कशा टाक्या बनवल्या ना आपण एवढ्या मोठमोठ्या.
तर राजेंद्र नगर जे आहे ना, तिथं होत असतात त्या ठिकाणी
मागे एक मिनिट, मागे रे.
होता नाही आहे. राजेंद्र नगर देशपांडे प्लॉट समजून घ्या सर. राजेंद्र नगर देशपांडे प्लॉट, वारकरी नगर, नरसिंह सरस्वतीच्या दोन लाईन.
नाही, मला म्हणायचं
महावीरनगर पाणी.
पाणी
जेव्हा टाकीची कॅपॅसिटी वाढवली आपण, नवीन टाक्या उभ्या केल्या, कशासाठी केल्या? स्टोरेज जास्त झाला पाहिजे.
हो ना,
स्टोरेज जास्त झालं तर सगळ्या लोकांना पाणी मिळालं. का नाही करत तुम्ही?
स्टोरेज आहे आपलं, पण होतं काय की इतर ऋतूमध्ये जर पाण्याच्या टाकीचा व्हाल आपण उघडला तर तो एका तासात दहा सेंटीमीटर खाली येते पाणी.
ऐकून घ्या भाऊ, पन्नास हे बा पन्नास साठ लाख लिटरची मागणी आहे वार्डात. पूर्ण नवीन वस्त्या होतात, घरं होतात, याची दहा लाखाची टाकी ते नेहमीची कायमच आहे आणि ती टाकी भरतच नाही. एक दिवस आड पाणी घेतल्यानंतर टाकी पाणी का नाही येत सर? हा, आणि हे भाऊ इतकी दयनीय परिस्थिती आहे हो. या माणशी कामाला जाणारे लोक आहे ना. हा, त्या बाया रात्री फिरून बाया टाकीवर पाहिल्या होत्या का आजपर्यंत कधी? बाया टाकीवर गेल्या त्या दिवशी, बाया टाकीवर गेल्या रात्री दोन वाजता ते तीस चाळीस बाया. गंमत आहे का? अरे ते चिडल्या ना आता. कधी उचलतात कधी नाही उचलत. तिथं टाकतात, तिथं खोलतात, तिथं टाकतात.
कोण पाहते तिथं?
काय पाण्याचं नियोजन करून राहिले हे?
कोण पाहते? कोण तिथं पाहते?
बडनगे बडनगे.
हा,
मग हे बुजुर्ग लोकांनी मशीन यायचे पैसे कुठून आणणार आहे? काय जाणार?
अरे.
चला तुम्ही सगळ्याच्या सगळेजण माझ्यासोबत सर्वेवर चला बरं. चला तुम्ही मला पाणी तुमच्या हाताने दाखवून द्या आता. नाही नाही, हे बा हे बा, मी ऐकून घ्या, मी तुम्हाला वाचवून राहिली. मी तुम्हाला प्रत्येक कर्मचाऱ्याला वाचवलं आजपर्यंत. तुमच्या पाणी सोडणाऱ्याला मीच वाचवत आहे. लोक काठ्या घेऊन तुमच्या हमले करायला येऊन राहिले म्हणजे तुम्ही त्याचा उद्रेक समजत नाही काय? हे शेवटची स्टेप आहे म्हटलं साहेब, म्हटलं काठ्या घेऊन तुमच्या अंगावर येणं हे शेवटची स्टेप आहे. अजून याच्यापेक्षा काय करायला पाहिजे लोकांना? आता का आत्महत्या करायला पाहिजे का तुमच्या ऑफिसच्या समोर? तेवढा शेवटचा पर्याय उरला.
अरे पाण्यासाठी एवढं बोलायला लागते, शरम यायला पाहिजे. आपण एवढा डिपार्टमेंट घेऊन बसलो आहे, एवढं ड्रेनेजची मागवली, ड्रेनेजची
काय करता ते? पाक खोदून गड्डे पाडून सगळे रस्त्यावर गड्डे पाडता, चांगले चांगले रस्ते खोदून ठेवता. निव्वळ ठेकेदाराच्या भरोश्यावर तुमचे कामं चालू आहे. प्रायव्हेट ठेकेदाराच्या भरोश्यावर तुमचे कामं चालू आहे, त्यातून आउटपुट काहीच नाही आहे. इथं खड्डा केला, तिथं खड्डा केला, तो आवडतही नाही तुम्ही.
एक एक जबाबदार नगरसेविका आपल्या वार्डामध्ये भांडत आहे आणि आपण तिथं पाणी देऊ शकत नाही, टाकी बांधल्यावर पाणी देऊ शकत नाही.
अरे सर, दोन तीन वर्ष झाले ना, एका दिवसाचा प्रश्न थोडी आहे काही. आता तुम्ही जर वरच्या पाण्याच्या भरोश्यावर राहत असाल तर ते चुकीचं आहे तुमचं होणार आहे. नाहीतरी आम्ही आमच्या जीवावर गरज आहे.
आम्ही या ऑफिसला येणाऱ्या दोन दिवसात निर्णय झाले तर या ऑफिसला मी लॉक लावीन. तुम्हाला चार दिवस दोन दिवस पूर्ण शोधू तुम्ही कसे मी पाणी द्यायला पाहिजे काय काय
कारण इथून मिटिंग घेतल्यानंतर काहीच होत नाही भाऊ, आजपर्यंत काहीच झालं नाही. हा जेवणनगरचा प्रश्न ऐकून घ्या सर. जेवणनगरचा प्रश्न आहे, जेवणनगरमध्ये पाणी नाही. तुम्हाला फोन केला, तुम्ही काय सांगता तिथं अवैध कनेक्शन आहे, मान्य आहे. मग तुम्ही काय करता अवैध कनेक्शन आहे तर? तुमच्या लोक कसे काय तलवार चाकू घेऊन येतात? तुम्हाला आता कसे पोलीस बोलावता आले? आमच्या सामान्य लोकांसाठी पोलीस बोलावता आणि तिथं मग तुम्हाला पोलीस नाही बोलावतात काय? ते आम्ही शिकवतो तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन कसं पाहिजे, नळाचे अवैध धंदे कसे बंद.
पाण्याशिवाय काहीच होत नाही ना.
तर तुम्ही जर अधिकारी अशा प्रकारे जर कराल काम तर तुमच्या अधिकाऱ्यांचं किती वेळा मुलायजा करायचा, काहून मुलायजा करायचा, काय मुलायजा काहून करायचा? तुम्ही तुमच्या घरी मस्त सुखी आहे, पाणी पिता, राहता, आंघोळ करता, सगळं करता, जनतेला उपाशी ठेवता.
तरी आम्हाला किती लोक शहारे होतो हे आमचे आम्हाला माहीत. आम्ही तिथं आहो प्रॉपर गावात, तर आमचे आम्हाला माहीत.
महिन्यातून
ते महिन्यातून तीन वेळा पाणी भेटते ना आम्हाला.
अरे मधात भांडणं झाले त्या ग्रामपंचायतमध्ये,
तीन तीन वेळा महिन्यातून.
ग्रामपंचायतमध्ये भांडणं झाले अधिकारी आलेले लोक आहेत.
नाही, ते विचारा. तीनच वेळा महिन्यातून
आम्ही वाचवले ते अधिकारी.
मागं आपण बोललो होतो, याच्यावर आले गावात आले स्वतः?
हे स्वतः नाही आले गावात, कधीच नाही.
स्वतः कधी आले काय?
त्या दिवशी कलेक्टर साहेब आले, त्या दिवशी आले ते. आसऱ्याला कलेक्टर साहेब आले त्या दिवशी आले होते.
ते आता आता
हा, आता याच्या अगोदर नाहीच आहे.
कलेक्टर जाते पण यांना जायला वेळ नाही.
तर आपण प्रत्येक वेळेस सांगतो ॲडिशनल सोर्स तिथं डेव्हलप करायला लागते. कावशामध्ये बोर आहे आणि आ- आसऱ्यामध्ये दोन टाके आहे. तर कावशातल्या बोरचं पाणी
त्यांना काउन्सिलिंग करून त्यांना समुपदेशन करा ना बिल भरण्यासाठी. तुम्ही त्याला पाणीच दिलं नाही तर त्यांनी बिल काऊन भरा? तुम्ही पाणी दिलं का त्याला?
अरे शंभर अरे शंभर गाव महावीरनगरची कंप्लेंट केली होती की पाणी नाही येऊन राहिलं तिथं.
नागरिकांचं म्हणणं आहे पाणी भेटलं नाही तर बिल कसं द्या?
बोला ना, काय करायचं तिथं?
अवैध कनेक्शन जे आहेत ना,
जेवणनगरबद्दल बोलते मी.
अरे बाबा, अवैध होईल, आता पाणी पाजायचं काय ते सांगा.
हा.
राज्याचा कॉलनीचा प्रॉब्लेम होता, आपण व्हाल बसवला, असं डिस्ट्रीब्युशनमध्ये सुधारणा चालू
आणि पन्नास वेळा आलो इथं.
मी इथं खूप उशिरा आली. आमदार साहेब मुंबईत होते म्हणून मी उशिरा आली, पण आता हमल्यावर गोष्ट आहे.
थेंब देता गांधी आश्रमात. तुम्ही पाणी पाण्याची पाईपलाईन टाकली कशासाठी सांगा ना मला तुम्ही. वारंवार चक्र मारून राहिल्या बाया.
याचा परिणाम आपल्यावर झाला, याचा परिणाम आपल्यावर झाला म्हटले समजून घ्या तुम्ही. लोक आपल्याला नाराज आहे, कारण
मला
हे आपलं त्यांनी समजून घेतलं नागरिकांनी.
एक मिनिट. मला सांगा पाईपलाईन कशासाठी टाकली? बोला ना.
पाणी मिळालं
पाहिजे किती दिवसाला भेटलं पाहिजे पाईपलाईन टाकल्यावर?
एक दिवस आड आपण चालू
नाही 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 नाही, किती दिवसाला त्या पाईपमध्ये पाणी आलं पाहिजे? असं आठ आठ महिने ही काम करण्याची पद्धत आहे का तुमची?
पाणी
तुमचा नंबर द्या मला, मी
काय नंबर द्यायचा? तुम्हाला माहित नाही का पाईपलाईन टाकली गांधी आश्रमला? माहित आहे ना? हे पोरगं आला नाही का सगळं? त्या बाया आल्या नाही का? पाण्याच्या टाकीवर चढेपर्यंत तुम्ही नागरिकांना त्रास देता, मला भोगून द्या लागत ना. हे गरीब महिला आहे, त्या पाईपमध्ये पाणी नाही आहे. अरे पाईपमध्ये पाणीच नाही, आता मशीन कुठं लागणार आहे? हे असंच आहे, हे चुकीचं आहे तुमचं, लक्षात ठेवा. याचे परिणाम काय होतात, काय होतात परिणाम? तुम्ही काय करणार आहात? तीनशे त्रेपन्न सटकन नोंद देता, कामात कसूर केला कारण तुम्ही कर्मचाऱ्याच्या कामात अडथळा आणला म्हणजे केसेस लावता. आता तुम्ही दिरंगाई करता, तुमच्यावर कोणत्या केसेस लावा, कोणता गुन्हा दाखल करा? अरे तुम्ही पाणी हे जीवन आहे, जीवन मुक्त करता का यांना?
हे बघा, संयमाचा बांध तुटल्यानंतर कोणी ऐकत नसते, लक्षात ठेवा.
तुटलेलंच आहे.
हा, मला किती दिवसात देता तुम्ही?
सगळे.
बिलकुल या चार पाच दिवसामध्ये
ठीक आहे, चालेल, चालेल ना, द्या नंबर.
पाणी सोडायचा टाइम ऑफिस टाइम आहे त्यांचा अकरा वाजताचा.
भाऊ, आपण नाही का त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा कंप्लेंट केली साहेब, तेव्हा तेव्हा नाही का तुम्ही त्या ठिकाणी कंप्लेंटसाठी माणसं पाठवले, माणसं पाठवले, खोदल्या गेलं, सांगितलं गेलं की टाकीत प्रेशर नाही आहे किंवा वॉलचं काम आहे.
तुम्ही meeting घेताना भाऊ, तेव्हा हे प्रश्न बाकी काहीच नाही, बस.
हे फक्त समस्या सांगते, समस्यावर समाधान करायला कुणी येत नाही.
समाधान
सोडून ठेवून देते.
आता ऐकून घ्या.
हो, सर, ऐका.
आता जा.
अहो, मला सांगा, तुम्ही फक्त कंप्लेंट दिली का व्हाल खोलता, हे करता, ते करता, पाणी कुठे जाते? हे काय विषय आहे तुमचा? म्हणजे तुमचं मूड दुखणं काय आहे ते सांगा.
हा, सर, त्याचं- त्याचं नियोजन तुम्ही करा.
आम्ही समजून घेऊ. तुम्ही माणसं, आम्ही माणसं, आम्ही समजू शकतो तुमची अडचण पाडतो तर सांगा, आम्हाला समजली तर पाहिजे. तर विनाकारण यायच्या घरावर झाला काय आम्हाला वाढवा, आमच्याच माणसं आम्हाला बोला लागते.
नाही, आज नाही, मीटिंग झाल्यावर हा माणूस इकडे जाईल.
मी पा- अत्यंत म्हणजे मनस्ताप आहे हा. मनस्ताप आहे.
मी तुम्हाला सांगतो, आज हे मी दोबारा अशी मिटिंग घेणार नाही.
बस, आजची शेवटची मीटिंग आहे.
म्हणजे मी तुमच्या प्रश्न जेवढे सांगितले तेवढे सॉल्व्ह केले नाही या चार पाच दिवसात.
डॉ- डॉ-
दहा दिवसात माझी मीटिंग इथं आहे ना, मी तुम्हाला करून दिली, पाणी पण ते प्यायला जाणार नाही. अशी परिस्थिती आहे इथं. कोणताही विभाग पूर्णपणे बाबत येणार नाही.
तुम्ही जेव्हा मीटिंग घेता तेव्हा हे सगळं आठवते. मागचं जुनं पुराणं, मग मधल्या काळात हे काय करतात तेच नाही.
विसरून जाते.
बस, तुम्ही झालं आले की झालं सगळं.
आपली जे खुदा
इम्प्लिमेंट होणार आहे का आपल्याकडून की नेहमीप्रमाणे लिहित राहा, करू, बघू, जाऊ, हे होणार नाही?
कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागलेले लोकांना त्यांच्या बरोबर करून
त्यांच्या मी सांगून जरा की ठेकेदाराच्या
आणि कंत्राटदाराची एवढी लाळ करणं चालू आहे की कुणाला काही विचारतच नाही की कामं किती झाले.
आणि
अरे त्या त्या महावीरनगरसाठी आमदार साहेबांनी किती डाव फोन लावले हो, किती डाव फोन लावले? अरे किती फोन लावले आमदार साहेबांनी फोन लावले ना इले बेश्रम झाले हे साले.
हो सर, सकाळी दहा वाजता नळ येते, आम्ही कामाला जायचं की पाणी भरायचं घरी? सकाळी दहा वाजता नळ येते, बारा वाजता चाललं जाते, मग आम्ही कामावर जायचं की घरी पाणी भरत बसायचं?
हा ना.
नाही, नाही,
नाही, वेळ निश्चित करा ना.
थेंब थेंब पाण्याने काय ते दोन वाजेपर्यंत तिथेच बसायचं का? मग कमाईला जाणार नाही तर मग घर कसं चालणार?
पण वेळ निश्चित करा, वेळ निश्चित करा.
अरे नमुने ऑटो धुते, गोड पाण्याने ऑटो धुतात मुसलमान.
काम करणार आहे.
नमुने बा, असं ढेडे पाणी असतं रस्त्यावर, गटार जमा होते.
आणि भाऊ, कुठल्या भागात मोठ्या संडासच्या पाईप टाकल्या जातात, संडासात पाईप सोडल्या जाते, अंगणात पाणी सोडल्या जाते.
नाही तर आता माणसं नाही भाऊ, आता माणसं नाही ना, फक्त बायाची.
आता महावीरनगरच्या कंप्लेंट करून पाणी देऊन नाही राहिले. किती कमालची गोष्ट आहे याची. काय करणार आहे? याच्या पहिले भाऊने फोन तीनदा फोन लावले भाऊन, आखरी हापशी दिली टाकून तिथं.
हा,
अरे.
नाही नाही मीटिंग आल्यावरच करतो.
कसं आहे की नियोजनमध्ये एका भागात वेगळा, दुसऱ्या भागात वेगळा.
नाही तर सस्पेंड करा.
सस्पेंड करा, टर्मिनेट. तुमच्या होत नसेल तुम्ही बदली घेऊन घ्या. होत नाही तुम्ही बदली बदली मागा शासनाकडे. आमच्या काम करणं होत नाही.
रविभाऊ यांच्या
ए, ए,
आपण उपस्थित आहात.
ए.
आपण सगळ्यांनी आपले प्रश्न मांडले. माझ्याकडे काही जणांनी जेवढे मुद्दे दिले तेवढे मी नोट केले. काही अजूनही राहिले असतील तर आपण मीटिंग
शहरामध्ये ग्रामीणमध्ये जी चर्चा झाली, शहराची ग्रामीणची.
आता मुळात आपली मेन चर्चा झाली अं, ग्रामीण भागातल्या चार गावांची. तर चारही गावांना आपण पर्यायी योजनाबाबत त्यांना आधीच अं, कल्पना दिली होती. त्यांचा आता जर मान्यता असेल तर आपण ते आठ दिवसात ती कामं पूर्ण, आठ आठ ते पंधरा दिवसात आपण ती कामं पूर्ण करू, कारण त्याची रिपोर्ट झालेले आहे, ते आपल्याला आज मिळाले आहे आणि त्यांच्याशी त्यांना ग- ग्रामपंचायतीला कळवलं आहे, ती कामं आपण कंप्लीट करू शकतो. त्यासाठी निधीची वगैरे काय गोष्टी असेल ते आम्ही करून घेऊ, पण ते कामं पूर्ण होऊन लोकांना पाणी मिळायसाठी आपण पूर्ण प्रयत्नशील आहोत. राहिला विषय शहराचा, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपल्या शहराला अं, मूळ योजना होऊ होऊन आता तीस वर्ष झालेली आहे. थोडी पाईपलाईन जुनी आहे. आपण मागे अमृत योजनेला लाईन टाकली, पण आपलं मूळ पाणी आपलं सोर्स वाढलेलं नाही. त्याच्यामुळे क्षमता जरी वाढली तरी पाणी येत नाही तेवढं. पण पण आपण नवीन योजना आता माननीय खासदार मॅडम रविभाऊ यांच्या आणि सगळ्या लोकनिधीच्या माध्यमातून आपण नवीन योजना आलेली आहे.
कॅपॅसिटी वाढवली आहे.
नवीन योजना आपण करून मूळ पाणी वाढवणार. पण तुमचे सगळ्यांच्या ज्या भावना आहेत त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. या सगळ्या बाबी माझ्यापर्यंत आलेल्या नाही हे मी तुम्हाला सांगतो, तरी सुद्धा तुम्हाला सांगा की प्रत्यक्ष ते स्वतः जाऊन पाहतो. काही अ, अडचणीपैकी प्रमुख तुमच्या ज्या अडचणी आहेत की रात्री किंवा मध्यरात्री जर पाणी मिळतं, सगळ्यात पहिले ते बंद करायचा मी प्रयत्न करतो.
सांगितलं.
त्याच्याबद्दल काही वाद नाही, कारण काही भागात याच्यापूर्वी चालू होत्या. आम्ही सहा महिन्यात, आम्हाला येऊन सहा महिने झाले, मी सहा महिन्यात काही ठिकाणी ते बंद केले. तुम्ही पाहिलं असं सगळ्यांनी. आता जर काही अजून आहेत मला माहिती पडल्या नाही.
द्यायची, जमा द्यायच्या, टेंडर करायचे, कामं पेंडिंग ठेवायचे, ही जबाबदारी कोण तुमचं डिपार्टमेंट घेणार आहे काय? त्याचा आढावा दोन दिवसाच्या नंतर घ्या. त्या आढावामध्ये कोणतं काम कधी चालू करणार आहे, अर्धवट काम कधी पूर्ण होणार आहे, दोन दिवसात मला द्या. मी पुढची मीटिंग एवढी सर्वसाधारण घेणार नाही. मी माझ्या भाषेत तुम्हाला वाजवून सांगेन, कोणत्या भाषेत कोणतं पाणी पाजा इथं पाहिजे. पण याच्यानंतर अमरावती शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये पाणी मिळालं नाही ते मी माझ्या भाषेत तुम्हाला ठीक करेन. त्यांना सक्सेस द्या पहिले. काय?
नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के एकच ग्राहक आहे फक्त आणि त्यालाच पाणी भेटायसाठी बाकी सगळे इलिगल. आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही जर लिगलमध्ये कन्वर्ट झाले तर मला नवीन लाईन टाकता येईल. सरकारच्या माध्यमातून जर नवीन लाईन टाकली तर तुमचं कायमस्वरूपी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. नाहीतर आज आम्ही सहाही तास दिलं तरी प्रॉब्लेम आहे. आता राजेंद्रनगर किंवा या या काही भागांचाही हाच प्रॉब्लेम आहे की स्लम पडताय, त्यांना यायचं नाही. बघा, पैसे भरायचा प्रश्न नाही, पण मला सगळ्यांना हे आवाहन करतो की तुम्ही जर रेग्युलर कनेक्शनसाठी आला तर भाऊची आमच्या आता शासनाच्या मधात असं क- विषय आहे की माझ्याकडे फक्त एक दोन शाखा अभियंता राहिले आणि दोन बिल इंजिनियर गव्हर्नमेंटचे बाकी आहे. सगळा अं, भार कॉन्ट्रॅक्टरवर आहे, कारण त्याला आता इलाज नाही, शासनाचीच पॉलिसी आहे, त्याला आपण काही बोलू शकत नाही. पण कॉन्ट्रॅक्टर पण काही ठिकाणी अं, जर खराब काम करताय त्यांना मी नोटीस देऊन त्यांना काढायचे प्रयत्न माझे चालू आहे. मी ते सुद्धा भाऊंना पण सांगितलं आणि काही लोकांना सांगितलं की काही कंत्राटदार पण जर मस्ती करतात किंवा त्यांची लोक पाहत नाही, हे आम्हाला आढळून आलं, त्याला ताबडतोब काढायचे माझे प्रयत्न आहेत. यासाठी मी हयगय तुम्हाला अजिबात करणार नाही. माझा नंबर आहे, तुम्हाला तुम्ही कोणी आला तर मी भेटतो. मी इथंच असतो, अमरावतीलाच आहे. तुम्हाला कल्पना आहे, अमरावतीमध्ये आपला सर्वसामान्य ग्राहक सुज्ञ ग्राहक आहे, ते पैशासाठी म्हणत नाही, अं, त्यांची काही तक्रार नाही. आणि तुम्हालाही कल्पना आहे, अमरावती बाकी शहरांच्या पलीकडे आपण एक दिवस आड करतो, त्याच्यामुळे आपल्या शहरात परिस्थिती चांगली आहे. काही ग्राउंड अडचणी आहे तो मला सगळ्यांनी सांगा. मॅडमनी मला काही नमूद नमूद केलेलं आहे, आणखी काही लोकांनी दिले आहे, तुम्ही स्वतः पाहतो तिथे, तिथं तुम्हाला नक्की आठ दिवसात काही ना काही फरक दिसेल याची मी खूप आणि तुमच्यासोबतच मी जाऊन तिथं स्वतः पाहणी करू, तिथं काय होत असेल.
आजच आजच आजच
आजही त्या भागात ज्या ज्या भागात आहे, आता राजेंद्र नगरचं मला माझ्या माहिती जेव्हा आठ दिवसापूर्वी झालं तो विषय, तिथे सांगितलंय वॉल दुरुस्ती मला आज सांगितलं की आज बारा वाजता टायमिंग तुम्हाला पाणी मिळेल.
मी परवा टँकरचं पाणी दिलं सर त्यांना.
आपण आपण जाऊन तिथे पाहू तिथे सुधारणा झाली की नाही किंवा त्याच्यात अजून काय करता येईल, मी तुमच्यासोबत येतो, काही अडचण नाही. आणि मी इथंच असतो. तुम्हाला आता योजना झाली, तेव्हा भेटली, आता ते दोन तीन वर्षाची योजना
आपण त्या योजनेसाठी
देईन काय पाईपलाईन काढू देईन काय, याचाही प्रश्न तुमच्या पुढे आहे ना.
हे सुद्धा आहे ना, जर कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरला जर काम दिलेलं आहे त्याचं त्याच्या त्याला जर ब्लॅकमेल गुन्हा दाखल केला पाहिजे त्याच्यावर.
शेतकरी आता वावरात मशीन नाही टाकू दे,
आपण दंड लावला
नाही, दंड लावून काय करता? दंड माफ होते नंतर आणि ऑफेन्स दाखल करा त्याच्यावर.
महेश को पीछे ले, महेश को पीछे ले, महेश इधर आ इधर आ जाओ.
आज त्या शेतकरी शेतावर पाईपलाईन ती टाकायची उन्हाळ्यात, हे न टाकता तुम्ही पावसाळ्यात टाका, तो शेती करा की पाईपलाईन टाकू दे.
तो टाकूच देणार नाही, तो आडवा येणार आहे पाईपलाईनच्या शेतकरी, कारण मशीन मागं पुढे पुढे फिरवायला वीस ते पंचवीस मीटरचा एरिया घेते पाईप टाकाले, नाली बुजवाले.
कंप्लीट पण होईल.
शेतकरी ते मग मान्य करणार नाही, तुम्ही त्याचं नुकसान भरपाई देणार नाही आहे. उन्हाळ्यात तुम्हाला चार महिने होते, तुम्ही करू नाही शकले,
कॉन्ट्रॅक्टर लोकांना वचक ठेवा, त्यांना जरा ताकदीनं समजून सांगा, हे असं चालणार नाही.
करू नाही शकले तुम्ही का?
यांचं सगळं ऐकून ताबडतोब एरियामध्ये व्हिजिट करा, त्यांची कामं करून द्या. तुम्ही पण समजून घ्या. तुमचा रिटायरमेंट जाऊ किती बाकी आहे,
भाऊ भाऊ दादा, जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येकाला शुद्ध पाणी मिळण्याचा अधिकार आहे.
कामं करून घ्या.
आमच्याकडे मेन लाईन गेली, आम्ही तुम्हाला दोन वर्षापूर्वी नळ नळ ऑर्डर.
आता एकदा आणून अप्पर वर्धाची अमरावतीची जी पाईपलाईन आहे ती जुनी तीस वर्षापूर्वी जुनी झाली होती, ती आपण नवीन टाकत आहे. तिचं टेंडर वर्क ऑर्डर सुद्धा झाली आहे, त्याचं काम सुरू होणार आहे. पण माझं म्हणणं असं आहे, जलजीवन मिशनच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जे करोडो रुपये आणून ठेवलेले आहे त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, अजूनपर्यंत काम चालू झाले नाही, त्याच्याकडे तुम्ही कधी लक्ष देणार? ते तातडीने झाले पाहिजे ना. जर खासदारांनी जलजीवन मिशनमधून गावागावामध्ये शहरामध्ये एवढा मोठा निधी आणला, टाक्या मंजूर केला, पाईपलाईन मंजूर केलं, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, ते काम का नाही चालू करत तुम्ही? आता जे साडे नऊशे कोटी रुपये आणलेले आहे अप्पर वर्धा अमरावतीसाठी, ते जुनी तीस तीस वर्ष जुनी पाईपलाईन चेंज करून आता नवीनचं आपण काम चालू करताय, ते करू, पण जे आपल्याजवळ आहे हातात ते तर कंप्लीट करा. आता हे पाईपलाईन टाकून ठेवलेली आहे आठ महिन्यापासून गांधी आश्रमची आठ महिन्यापासून पाईपलाईन टाकून ठेवली आहे, तर पाईपमध्ये पाणीच नाही आहे, तर लोक पाणी मिळणार आहे.
गायकवाड.
आता हे बडनेरामध्ये कनेक्शन दिले लोकांना आहे, पैसे भरायला तयार आहे, कनेक्शन देत नाही यांना, तर करा नाही कामं.
साहेब, ते दंड आणि ते व्याज माफ करा ना तुम्ही, व्याज माफ करा, दंड माफ करा, तर बिल भरतेच बाकी.
धोकेदायच्या एरियामध्ये प्रॉब्लेम आहे. माझं काय म्हणणं आहे, माझं म्हणणं असं आहे, जे कामं हातात आहे ते पहिले कंप्लीट करा आणि जे कामं लोकांनी सांगितले आता ताबडतोब पहा. मी पुढची मीटिंग अशी घेणार नाही, मी माझ्या भाषेमध्ये माझ्या पद्धतीने समजून सांगेन. पण ही मीटिंग इथं संपली नाही आहे. या लोकांच्या माध्यमातून जिथे जिथे जायचं तिथं जा, त्यांच्यापासून समजून घ्या, जिथे जिथे तुम्हाला तुमचे यंत्रणा लावायचे यंत्रणा लावा आणि पटापट त्यांना न्याय द्या, असं माझं म्हणणं आहे ग्रामीण आणि शहर.
भाऊ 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 उन्हाळ्याभर यायचं काम गतिमंद चालू.
ठीक आहे. अमरावती शहर पूर्ण पाण्यापासून त्रस्त आहे. ग्रामीणमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई आहे, गावागावात टंचाई आहे. या संदर्भात वारंवार अधिकाऱ्यांना चांगल्या भाषेमध्ये सांगून जे अधिकारी समजत नाही त्यांना आता वेगळ्या भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे. त्यांनी जनतेची माफी मागितलेली आहे. जर या ठिकाणी अमरावती शहरामध्ये बडनेरा मतदारसंघ असो, अमरावती मतदारसंघ की ग्रामीण क्षेत्रामध्ये जिल्ह्यात कुठेही ज्या ज्या विभागामध्ये चर्चा झाली, आता ताबडतोब अधिकारी जाईल. ज्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन टाकली आहे त्या ठिकाणी सात सात महिन्यापासून पाणी सोडलं नाही. अनेक ठिकाणी घराघरापर्यंत पाणी जात नाही, रात्री दोन दोन वाजता पाणी सोडतात, लोकांना झोपा होत नाही. अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची पाईपलाईनची मागणी आहे, कनेक्शन जोडून देत नाही. अशा परिस्थितीमध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न एवढ्या उन्हाळ्यामध्ये लोक सहन करताय. आज घरामध्ये पिण्याचं पाणी नाही आहे, गढूळ पाणी येते आणि पाच पाच लाख पाच लाख लिटरच्या टाक्याच्या पाण्याच्या टाक्या होत्या त्या आपण पंचवीस पंचवीस लाख लिटरची टाकी केली. मोठ्या प्रमाणात जागोजागी नवीन टाक्या उभारून दिल्या, स्टोरेजची व्यवस्था करून दिली. त्यानंतर तरी तरी अधिकारी लापरवाह करत असेल आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते आपल्या मनमान्या करत असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या सुद्धा जशाच प्रकार तशा भाषेत त्यांना समजून सांगू. अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, पुढची मिटिंग एवढी शांततेनं करणार नाही, या सगळ्यांच्या भावनाचा विद्रोह होईल आणि जशा भाषेत ते अधिकारी ऐकतील त्या भाषेमध्ये त्यांना समजून सांगू. आणि आज अमृतच्या माध्यमातून, जलजीवन मिशनच्या माध्यमातून करोडो रुपये अमरावती जिल्ह्यामध्ये आलेले आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावागावामध्ये पाण्याची टाकी आणि पाईपलाईन हे खासदार नवनीत राणाच्या माध्यमातून टेंडर झाले, मंजुरात झाली, पैसे आले, पण गावागावामध्ये कामं जे पेंडिंग आहे ते कामं जोमानं तयारी चालू झाले पाहिजे. शहरामध्ये पाण्यासाठी मोठ्या प्र-, पाण्याच्या पाईपलाईनसाठी पैसे आणले खासदार नवनीत राणांनी, ते कामं पूर्ण झाले पाहिजे. आणि पं नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये हे अप्पर वर्धापासून तर अमरावतीची मेन पाईपलाईन ते तीस वर्षाआधी जेव्हा अप्पर वर्धा डॅम झाला आणि पाणी पुरवठा योजना अमरावती शहराला लागू झाली तेव्हापासून तीस वर्षामध्ये अमरावती ते अप्पर वर्धा पाईपलाईन जे आहे ते पूर्ण जंगलेली आहे, खराब झालेली आहे, मोठ्या प्रमाणात लिकेज होते. तर नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये खासदार नवनीत राणांनी केंद्राच्या माध्यमातून अमृत पुरचे मंजूर करून आणले. त्याचा टेंडर झाली, वर्क ऑर्डर झाली, ते तातडीनं काम आता नऊशे पंच्याण्णव कोटीचं सुरू होईल आणि अमरावती शहराचा कायमस्वरूपी पाण्याची समस्या निकाली होईल अशा प्रकारची मोठी योजना नऊशे पंच्याण्णव कोटी रुपयाची हे खासदार नवनीत राणाच्या माध्यमातून त्यांनी अमरावतीला एक चांगल्या प्रकारची उपलब्धी करून दिली आहे. ते कामसुद्धा लवकर चालू केलं पाहिजे, या संदर्भात सुद्धा अधिकाऱ्यांनी निर्देश दिलेले आहे. आज ही मीटिंग मी अमरावतीच्या साक्षीनं सांगतो की आज या सगळ्यांच्या भावना ज्या मनापासून सगळ्यांनी व्यक्त केलेल्या आहे, याच्यानंतर ज्या भाषेत हे अधिकारी ऐकतील त्या भाषेत मी त्यांना उत्तर विचारणार आहे आणि इथे पाणीसुद्धा त्यांना पाहिजे आणि कशा पद्धतीचं पाणी पाजते रवी राणा हे सगळ्या अधिकाऱ्यांना माहीत आहे. म्हणून लोकांना त्रास होत असेल तर अधिकाऱ्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहे. याच्यानंतरही शांततेने मिटिंग होणार नाही.